गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण 80 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, CP fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
महात्मा बसवेश्वर हे 12व्या शतकातील वीरशैव लिंगायत संप्रदायाचे प्रसारक धर्मगुरू असून त्यांचा जन्म कर्नाटकातील विजापूर जिल्ह्यातील इंगळेश्वर बागेवाडी या गावात 1131 साली अक्षय तृतीयेला झाला. आज जगभरात महात्मा बसवेश्वर यांची जयंती अतिशय श्रद्धापूर्वक साजरी केली जात आहे. Maharashtra तील सोलापूर येथील मंगळवेढा येथे त्यांनी तब्बल 31 वर्ष वास्तव्य केलं होतं. बसवेश्वरांनी मंगळवेढ्यातूनच लिंगायत धर्माची स्थापना केली. त्यांची आज 893वी जयंती समाजसेवक युवराज मुचलंबे मित्रपरिवार यांच्या वतीनं मोठ्या उत्साहात नवी पेठ येथे साजरी करण्यात आली. युवक नेते प्रणव परिचारक यांच्या हस्ते प्रतिमेचं पूजन करण्यात आलं. यावेळी माजी नगरसेवक भारत भिंगे, बचत बँकेचे माजी संचालक संजय भिंगे, माजी नगरसेवक अंबादास धोत्रे, लखन चौगुले, निलेश आमरे, महेश साठे, युवराज मुचलंबे, अर्बन बँकेचे संचालक अनंत कटप, विकास टाकणे, राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेश सचिव श्रीकांत शिंदे, सागर यादव, संतोष अलंकार, मयूर भिंगे, शिवकुमार जवळे, ॲडव्होकेट आनंद उमरे, माऊली म्हेत्रे, शिवकुमार जवळे यांसह लिंगायत समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
ती मोठ्या उत्साहाने राज्यभरात साजरी होत आहे. आज या ठिकाणी आपल्या हस्ते त्यांच्या प्रतिमेचं पूजन झाले, काय सांगाल यावर?
निश्चितच महात्मा बसवेश्वर ज्यांनी 11व्या शतकामध्ये जातीपाती अनिष्ट रूढी परंपरा ह्याच्या पलीकडे जाऊन मानव धर्म हाच महत्त्वाचा आहे हा सर्वच समाजाला संदेश दिला, अशा महान व्यक्तिमत्वाची आजची जयंती महात्मा बसवेश्वर यांच्या पवित्र स्मृतीला या ठिकाणी मी विनम्रपणे नतमस्तक होतो. आज लिंगायत समाजाच्या वतीनं आमचे तरुण सहकारी मित्र युवराज मुचलंबे व मित्रपरिवार यांच्या वतीनं आज प्रतिमा पूजन या ठिकाणी संपन्न झाले. निश्चितच महात्मा बसवेश्वरांच्या बाबतीत लोकप्रतिनिधी असतील, Maharashtra शासन असेल, निश्चितच संवेदनशील आहे. आज मंगळवेढामध्ये ज्यांचा रहिवास राहिला असे महात्मा बसवेश्वरांचं मोठं स्मारक व्हावं ही गेल्या अनेक वर्षापासूनची लिंगायत समाजाची कर्नाटकातल्या भाविक बांधवांची इच्छा आहे. त्यामुळं मला या ठिकाणी आवर्जून सांगायचं आहे, देवेंद्रजी फडणवीस साहेब मुख्यमंत्री असतानाच त्या ठिकाणची मंगळवेढा शहराला लगत असलेली शेती महामंडळाची जागा घेऊन त्या ठिकाणी एक मोठा प्रारूप आराखडा बसवेश्वरांच्या स्मारकाचा तयार होतोय. निश्चितच त्याला येणारी आचारसंहिता संपल्यानंतर मूर्त स्वरूप येईल अशा पद्धतीचा मला विश्वास द्यायचा आहे. पंढरपूर शहरामध्ये सुद्धा आज लिंगायत समाजाचं प्राबल्य आहे. लिंगायत समाजापुरतं न बघता महात्मा बसवेश्वरांनी जो समतेला म्हणजे समाजाला एकात्मतेचा आणि मानव धर्माचा संदेश दिला आहे, त्यामुळं बसवेश्वर कुठल्याही समाजापुरते मर्यादित नसून ते एक आपला आस्थेचा किंवा अस्मितेचा विषय म्हणून या ठिकाणी पंढरपूर नगर परिषद असेल, परिचारक कुटुंबीय असेल, ज्या ज्या मागण्या असतील त्या पूर्ण करण्यासाठी आदरणीय प्रशांत मालकांच्या माध्यमातून आम्ही निश्चितपणाने शासन स्तरावर प्रयत्न करू. नुकतंच आपण आत्ता म्हणलात की लोकमान्य शाळेची जुनी इमारत या ठिकाणी पंढरपूर नगर परिषदेची जी मालकी जी आहे आणि जो ऐतिहासिक ठेवा आपल्या पंढरपूरकरांसाठी आहे तो आर्कॉलॉजिकल डिपार्टमेंटच्या मान्यतेने या ठिकाणी संत साहित्याचं म्युझियम व्हावं अशा पद्धतीचा प्रयत्न नगर परिषदेकडनं सुरू आहे. निश्चितच त्याही ठिकाणी महात्मा बसवेश्वरांचा ग्रंथ असेल, त्यांनी केलेला उपदेश असेल, हा तिथल्या येणाऱ्या भाविकांना, पंढरपूर शहरातल्या नागरिकांना पाहता यावा, अभ्यास करता यावा यासाठी सुद्धा निश्चितपणाने आम्ही प्रयत्न करू अशा प्रकारचा मला या ठिकाणी विश्वास द्यायचा आहे. आपल्या सर्वांनाच मी महात्मा बसवेश्वरांच्या जयंतीच्या निमित्ताने मनपूर्वक परिचारक कुटुंबियाच्या वतीनं शुभेच्छा देतो.
यमाई तलावाच्या ठिकाणी मध्यभागी जो आयलंड आहे त्या ठिकाणी बोटिंग भविष्यात केलं जाणार आहे अशी एक मागणी होती आहे, याबाबत तुम्ही काय सांगाल? आणि हा जो मार्केट यार्ड तो कर्नल भोसले चौक हा जो उड्डाणपूल होतोय या उड्डाणपुलाला महात्मा बसवेश्वर उड्डाणपूल नाव द्यावं अशी एक मागणी पुढे येते, काय सांगाल याबाबत आपण?
निश्चितच महात्मा बसवेश्वरांचं कार्य लक्षात घेता शासनाच्या ज्या विकासप्रिय योजना आज पंढरपूर शहरामध्ये होत आहेत, मग यमाई तलावाचं सुशोभीकरण जो ड्रीम प्रोजेक्ट आदरणीय प्रशांत मालकांच्या माध्यमातून पंढरपूर शहराला मिळाला, त्या ठिकाणी जे आयलंड आहे तिथंसुद्धा महात्मा बसवेश्वरांचं नाव व्हावं, तिथं बोटिंग सुरू व्हावं आणि हे करत असताना महात्मा बसवेश्वरांचं नाव त्या सर्व गोष्टीला विकासात्मक कामाला मिळावं अशी मागणी समाजाची आहे. निश्चितच त्याचा प्राधान्याने विचार होईल. आज पंढरपूर शहरामध्ये सुद्धा वाखरीपासून पर्यंतचा जो रस्ता नॅशनल हायवेच्या माध्यमातून दोन्ही बाजूला कॉन्क्रीट होणार आहे, त्याचा जो उड्डाणपूल होणार आहे ह्याच्यासाठी आपण आत्ता मागणी केली. निश्चितच त्या बाबतीत सकारात्मक पावलं आमच्या कुटुंबियाकडनं उचलले जातील, त्या पद्धतीनं शासनाला विनंती केली जाईल, एवढा मला या ठिकाणी विश्वास द्यायचा आहे. नमस्कार.